प्रथमतः आराध्य सद्गुरूंना स्मरण करून मानवता विचार मंच मुखेड व गणाचार्य प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित अनाथ वृद्धाश्रमाचा लोकार्पण समारंभ कार्यक्रमामध्ये उपस्थित असून कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आत्मीय सिद्धलिंग शिवाचार्य महाराजांना प्रणाम करून या कार्यक्रमाचे लोकार्पण त्यांच्या हस्ते व्हायचं होते, तसे राजेशी पवार साहेब, त्यांचे सौभाग्यवती पूनमताई पवार, देबडवार सावकार, सदाशिव पाटील, ॲडव्होकेट पवार साहेब, सर्व व्यासपीठावरील मान्यवर, सर्व सरपंच, मानवता विचार मंचाचे अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, 5-6 गावातून आले सर्व ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, सद्भक्त मंडळी, माता भगिनी नव्हतं. मानवता विचार मंच मुखेडच्या वतीनं गेले 5-6 वर्षापासून सुरू असलेला हा बांधकाम आज लोकार्पण होत आहे. मानवता विचार मंचाचा हा एक आगळा वेगळा उपक्रम आज तुम्हा सगळ्यांच्या निदर्शनाला आणून दिलेली आहे. भारत देशामध्ये वृद्धाश्रम पाहायला मिळतो आपल्याला. खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृतीमध्ये वृद्ध म्हणजे आपल्याला अनुभवाची शिदोरी पुढच्या पिढीला देण्याकरिता त्या वृद्ध घरातच असायला पाहिजे. तो वृद्ध घरामध्ये असेल तर त्यांचं जे काही अनुभव आहे, त्यांचे जे काही विचार आहे, त्यांचे संस्कार आहे, ते त्यांचं पुढच्या पिढीला म्हणजे नातू नातवंडाला त्यांचे विचार पोचतो. अशीच सांगणार आपली संस्कृती असूनही सुद्धा आज आपले समाजामध्येच काय काळाच्या ओघामध्ये त्या मागे पुढे पडणाऱ्या ह्या समाजामध्ये आज काळाप्रमाणे गरज भासला म्हणून वृद्धाश्रम सुरू झाला. परंतु आपला हा वृद्धाश्रमाचे एक असं एक आगळा वेगळा परिचय असा आहे, हे वृद्धाश्रम हे अनाथासाठी आहे.
वृद्धांसाठी नाही, हे अनाथ राहण्यासाठी आहे. मग तू म्हणत असशील महाराज कसं अनाथासाठी आहे? म्हणजे ह्या समाजामध्ये जे कोणी वृद्ध आहे परंतु त्याला कोणी नाही, म्हणजे त्यांना मूलबाळ नाही किंवा मूलबाळ असून सुद्धा त्यांना आहार म्हणजे जेवणाचे प्रश्न आहे. त्यांचं खूप काही समाजामध्ये म्हणजे BPL below poverty लाईनचं खालचं जे काही समाज आहे, म्हणजे समाजातलं जे काही उपेक्षित समाजातलं जे काही वृद्ध आहे तशी वृद्धांसाठी आपला हा अनाथ वृद्धाश्रमची कल्पना आहे. म्हणून अनेक लोकांना वृद्धाश्रम वृद्धाश्रम म्हणजे ते समाजामध्ये एक प्रकारचे बिझनेस झालेले आहे. कारण अनेक लोक वृद्धाश्रम सुरू करायचं, श्रीमंत मुलांकडे महिन्यासाठी 25-30 हजार रुपये घ्यायचं आणि त्यांचा मायबापाची सेवा करायचं आणि ह्यांचं दोन पैसे कमवायचं. परंतु विचार मंचाने अशी विचार केले, कारण त्यांचा सोबत स्वतःचा वयाचा अनुभव आहेतच आहे, त्याच्याबरोबर त्रिसूत्रीय कार्यक्रम हातामध्ये घेऊन या सर्व वयोवृद्धांनी काही तरुण मुलांना सोबत घेतले, 250 गावापर्यंत पोहोचले. त्या फिरत फिरत असताना त्यांच्या निदर्शनाला आला तर समाजमध्येही सुद्धा अशी काही वृद्ध असतो त्यांना कोणीच नाही, मग तशी कोणी कुणाला नसेल तर तशी वृद्धांसाठी आम्ही एखादा सोय केलं तर कसरल्यास हे कल्पना त्यांनी मनामध्ये मांडलं. आणि माझ्या समोर मांडल्यानंतर त्यांनी मी एकाच वाक्यामध्ये म्हणलो, हे जे काही परिसर आहे आलू वडगाव मधला परिसर, नाथोबा मंदिराचे या जागृत स्थानामध्ये आम्ही सगळेजण इथं वारंवार आम्ही इथं काहीतरी कल्पना घेऊन मी बसलो होतो. कारण 2013 साली आपली रातोळीमधले काही लोकांनी ह्या पंचक्रोशीतल्या सर्व गावातले लोकांनी इथं त्या नाथोबाच्या मंदिरावर अनुष्ठानामध्ये मला बसवले होते. तर त्या श्रावण महिन्याच्या अनुष्ठानामध्ये त्या वेळामध्ये सुद्धा आपलं कैलासवासी संभाजी पवार साहेबांनी मात्र एका वाक्यामध्ये त्या वेळामध्ये त्यांनी 2013 साली त्यांनी 71,000 रुपये दिले होते. म्हणजे अनेक लोकांना एवढं आश्चर्य वाटलं तर पवार साहेबांना कुठल्या मंदिरात जाणार नाही, कुठले महाराजकडे जाणार नाही, परंतु नाथोबाच्या मंदिरावर महाराज बसलेला आहेत एवढं कळ्याचं उशीर तर 51,000 रुपये दिले. मग त्यांचा पाहता सर अनेक लोकांनी सहकार्य केलं आणि त्यावेळामध्ये मला असं वाटलं की ह्या भागामध्ये एक जागृत जागा कुठला असेल तर ते आपली नाथोबा मंदिर आहे. मग ह्या नाथोबा मंदिरामध्ये जागृत असताना ह्या भागामध्ये एखादा लोकांसाठी, कारण अध्यात्म सांगायला सोपा वाटतो, ऐकायलाही बरा वाटतो, परंतु प्रत्यक्षात अंमलात आणणं म्हणजे फार अवघड जातो, तसं वागणं आम्हाला होणार नाही. मग त्याकरिता काय करावं लागतो, त्याला लहानपणीपासून संस्कार लावावा लागतो. मग लहानपणीपासून संस्कार लावायचा असेल तर आम्हा सर्वांना गुरुकुलाची स्थापना फार गरजेचं आहे. म्हणून गुरुकुल तयार करावा त्या हेतून हे जागा मात्र आपलं कैलासवासी जे काही गिरीराव कोठाळे आहेत, म्हणजे ते काय जे काही आता सत्कार केले राजाबाई आहेत, त्या मावशी आणि त्यांची कुटुंबाने मठात माझ्याकडे आले आणि सांगितले की आम्हाला 1 एकर जमीन दान करायचं आहे.
मग त्यावेळामध्ये सर्वांना आश्चर्य वाटलं, आहे त्यांच्याकडे 3 एकर, मग त्यांनी एकरभर का देणार आहे? त्यांना वाटलं की नाही, आपले कुळगुरू आहेत, आपले गुरु महाराज आम्ही देणार असं त्यांनी वाग्दान केले. ते देऊन टाकल्यानंतर त्यांची उर्वरित जागाने या विचार मंचाची सर्व विचारांना 2 एकर जागा परत घेण्यात आला. म्हणून ह्या सर्वांना त्यांचं 3 एकर घेऊन त्यांना चांगली 1.5 एकर जमीन त्याला देण्यात आलं आणि ते दिल्यानंतर त्यांची तर व्यवस्थित सुरळीत झालं. लक्षात घ्या, ते गुरु महाराजाला दान केले, त्यांची संसार फार सुरळीत झालं, मुलांचे लग्न झालं, एक नसून 2 मुलगा झालं. लक्षात घ्या, आपलं मुलगा होण्यासाठी नवस करतो, न नवस करता लग्न झालं आणि 2 मुलगा झाला, मग त्यांची संसार आनंदाचा झाला. मग ते झाल्यानंतर आम्ही विचार केला तर हे योग्य जागा चांगलं सुरुवात करायचं असेल तर माझी कल्पना होता ह्या ठिकाणी एक गुरुकुल तयार करावा. मग गुरुकुल तयार करण्याच्या अगोदरच असा एक गुरुकुल तयार केलं, मंदिर तयार केलं, तर त्या मंदिरातला भगवंताकडे लोकांना घेऊन जातो, तिथं सेवा करण्यासाठी आम्ही सांगणार आहे संत मंडळी. परंतु ह्या सर्व विचार मी मनात घेऊन बसल्यानंतर ह्या विचार मंचाचे लोक माझ्याकडे आले आणि सांगितले, महाराज आम्हाला एक अनाथ वृद्धाश्रम करायचा आहे. तर मी त्यावेळामध्ये नक्की मी मनामध्ये असे एक ठाम निर्णय घेतलो, तर मंदिरामध्ये जाऊन देवाकडे सेवा करा म्हणण्यापेक्षाही जिवंत राहणारा देवाची सेवा करण्याकरिता हा लोकांची एवढा कल्पना माझ्या मनामध्ये आणला असेल तर मंदिर बांधण्यापेक्षा वृद्धाश्रम पहिलं बांधावं असं निर्णय घेतला. कारण आज काळामध्ये मंदिर खूप लोक बांधलो, मंदिर बांधणं सोपं झाले, पण परत मंदिरामध्ये देवाचे दर्शन करायला फार अवघड होय. परंतु हे जे काही इथं मंदिर होणार आहे, आता जे काही लोकार्पण झाले, अनाथ वृद्धाश्रम हे जिवंत मंदिर म्हटले तरी काही वावगं होणार नाही. इथं राहणारे जे काही सर्व वयोवृद्ध आहे हे देवाच्या स्वरूपामध्ये इथं राहणार आहे. इथं शिवपार्वती स्वरूपामध्ये, विठ्ठल रुक्मिणीच्या स्वरूपामध्ये आज आपल्या इथं वृद्ध दिसणार आहे. म्हणून इथं येणारा प्रत्येकानेही वाटलं पाहिजे तर खऱ्या अर्थानं मी एखाद्या देवाची सेवा किती करतो त्याचा अर्थ थोडीशी सेवा मी ह्या वृद्धाश्रमाला केलं तर त्या देवाची सेवा केल्यापेक्षा 4 पटीनं पुण्य आम्हाला नक्की मिळतो. हे भाव तुमच्या मनामध्ये यायचा असेल तर काय करावं लागतो, तर ह्या वृद्धाश्रमाला सर्वांची सहकार्याची गरज आहे. आज त्यांनी तर पहा, आज तर सगळ्यांचे पाहिल्यानंतर कसं वाटते तुम्हाला, आपले किशन पाटील असेल, मस्कले सर असेल, लिंगरण मामा असेल आणि आपले अनेक सगळेजण आहेत, त्यांच्याकडे पाहिले तर वाटते को त्यांनी सकाळी पहाटे 5ला उठणार आणि खऱ्या अर्थानं ह्या वयामध्ये त्यांनी 8-9 शिवाय कोणी उठत नाही, परंतु त्यांनी 5ला उठणार, प्रत्येक गावोगावी जाणार, लोकांपर्यंत जागृती करणार. म्हणजे लक्षात घ्या, ह्या विचारमंच नेमकं हे काय करू लागले होते, तर बाकी काहीच नाही, स्वतःसाठी त्यांचं काम होतं, लोकांसाठी अजिबात नाही. मग तुम्हाला वाटत असेल मग हे महाराज एवढं सगळं फिरू लागलेत, ह्यांच्याकडे काही मिळत असेल का, ह्यांचं काही उत्पन्न आहे का? काहीच नाही. उलट त्यांच्या उत्पन्नातलं काही पैसे त्यांनी समाजाला लावावं म्हणून त्यांनी समाजासाठी फिरायला सुरुवात केली होती. मग अशी एक कल्पना आज त्यांनी काही मूर्त स्वरूपामध्ये आला. यासाठी जवळपास जवळजवळ 14.5 लाख रुपये ते तुम्हीच दिलेले आहात.
त्यांचं तर आहेतच आहे. तर मोठ्या अर्थानं मी असं म्हणतो की तुम्हा सगळ्यांची सहकार्यामुळं आज हा बांधकाम उभा राहिलेले आहे. तर येणाऱ्या काळामध्ये इथून मात्र सर्वांना आज मी आवाहन करतो. तर आताच पूनमताईने एक चांगलं संकल्पना मांडले, जे काही 6 गावाचे सरपंच म्हणून आपले सर्व बहिणी इथं आहेत, त्यांच्यावर त्यांनी जबाबदारी दिलं तर प्रत्येक वर्षाचे जे काही अन्नदान आहे, प्रति वर्षाचे अन्नदान प्रत्येक गावाने घेतलं पाहिजे. म्हणून मग नक्की तुम्ही पुढाकार घ्या, पण तुमच्या गावातलं सरपंच म्हणून तुमची जबाबदारी असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा किंवा आम्ही तुम्हाला संपर्क करू. तुमच्या गावापर्यंत येऊ आणि तुमच्या डोक्यावर वजा ठेवणार नाही, लक्षात घ्या. नाहीतर असं म्हणेल सरपंच म्हणून बोलवलं, सत्कार केला आणि हे काही वजा ठेवलं आपल्यावर, तुमच्यावर नाही. म्हणून तुम्हाला फक्त सहकार करा, लोकांना जमा करा, आम्ही विचार मंच घेऊन तुमच्या गावापर्यंत येऊ. गावातून कसं सहकार्य तुम्हाला करता येईल त्या पद्धतीने ही 5-6 गावाच्या लोकांनी सहकार तुम्ही नक्की करा. फक्त अन्नदान करून जमणार नाही, इथं प्रत्यक्षामध्ये तुम्ही सुद्धा वारंवार यायचं. आणि एकतर तुम्ही नाथोबाच्या दर्शनाला येतोच येतो, त्याच्याबरोबरही या वृद्धाश्रमाला तुम्ही 2 पावला खाली आलात तर नक्की या वृद्धाश्रम या नांदेड जिल्ह्याच नव्हे तर मराठवाड्यामध्ये आपला हा वृद्धाश्रम गाजल्याशिवाय राहणार नाही. त्याकरिता सर्वांनी आपल्या आपल्या परीनं तन्मनातून सेवा करून ह्या प्रसंगामध्ये सांगत आज एक खूप आनंदाची गोष्ट म्हणजे आपले ॲडव्होकेट पवार साहेबांनी आज आपले सत्कारासाठी लागणं जे काही आहे, आम्ही हार घालतो 2 मिनिटामध्ये काढून टाकतो, शाल टाकलो 2 मिनिटामध्ये काढतो, परंतु ॲडव्होकेट पवार साहेबांची कल्पना आम्ही सत्कारमध्ये एवढं सगळं करण्यापेक्षा एखादे ग्रंथ असेल किंवा एखादा झाड असेल आम्ही दिलं तर नक्की ते कुठं तर तुमचा सत्कार म्हणून त्याचा उपयोग होईल म्हणून त्यांनी संकल्पना मांडले. तेवढ्यावर न थांबता या वृद्धाश्रमाला स्वतःची काहीतरी एक सेवा राहावा म्हणून त्यांनी 2 गिजर आणि एक फिल्टर, आरो वॉटर फिल्टरची सुद्धा त्यांनी आज जाहीर केलेले आहेत. तर मी पवार साहेबांना असं सांगतो की पवार साहेब 2 गिजर तुम्ही देईल, अजून एकाने आपले म्हणले अजून एक गिजर देईल, परंतु लाईट बिल भरणं मात्र फार अवघड आहे. लाईट बिल भरणं फार अवघड होतं, म्हणून त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा करेक्शन म्हणून सांगतो. तर सौर ऊर्जेचे काय कर, त्याच्यामध्ये तुमचं काय सहकार्य, अजून काय लोकांचं सहकार्य घेऊन एखाद्या सौर ऊर्जा आपण तिथं सुरुवात केलं तर 24 तास आपल्याकडे इथं करंट राहू शकतो. म्हणून त्याची आपण थोडासा चर्चा करू म्हणून सांगतो. आणि त्याचबरोबर इथं अनेक लोकांनी तुमचं तुमचं परिणाम या अनाथ वृद्धाश्रमासाठी सेवा केला. हे तर मी असं म्हणे तुम्हाला, हे तुमची दान नाही, हे तुमची दान नाही, हे तुमची कुठं तर मी माझ्यासाठी केलेलं काम नाही, तर हे काय तर असेल तर साक्षात भगवंताची तुम्ही केलेलं सेवा म्हणून या प्रसंगामध्ये जाहीर करतो. हे तुम्ही सेवा केलं, सेवा केले तर इथं अपेक्षा राहणार नाही. दान केले तर सुद्धा अपेक्षा राहते बरं. धार्मिक दृष्टीनं दान केलं याचा अर्थ काय होतो, दान केलं म्हणजे पुण्य मागणं असतो बरं.
म्हणजे दान सुद्धा व्यवहारिक होतो. दान केले की पुण्य मागतो, व्यवहार आला. परंतु सेवा केलं तर सेवाचे सोबत समर्पण येतो. समर्पण कुठं असेल तर तिथं निस्वार्थपणा आला. निस्वार्थपणा आला म्हणजे ते खऱ्या अर्थानं भगवंताला पोहोचलं. म्हणून ते पद्धतीने तुम्ही सगळेजण सेवा केली पुन्हा प्रसंगमध्ये जाहीर करतो. आणि आजचा हा लोकार्पण सोहळ्यामध्ये प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने सेवा केलं म्हणून तुम्हा सर्वांचा अभिष्ट चिंतन व्यक्त करून माझा वाणीला विराम देतो. शिवम विहार.